मोडनिंब येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध व छत्रपती संभाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगाला शांततेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले होते. प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून मिरवणुकीस सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधून ही मिरवणूक निघाली. ती मोडनिंब शहरातील विविध चौकातून मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले व महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नागनाथ नाना ओहोळ मागासवर्गीय बहुउद्देशीय समाजसेवी संस्था, बोधिसत्व मागासवर्गीय बहुउद्देशीय समाजसेवी संस्था, प्रबुद्ध भारत ग्रुप, युवा साम्राज्य मंडळ, शाहू फुले आंबेडकर बहुउद्देशीय समाजसेवी संस्था या सर्व संस्थांचे पदाधिकारी मिरवणूक सहभागी झाले होते. ही संयुक्त मिरवणूक अत्यंत शांततेत पार पडली. तसेच या मिरवणुकीस उपस्थित टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI व कर्मचारी यांचे नागनाथ नाना ओहोळ व सुनील भाऊ ओहोळ यांनी सहकार्याबद्दल आभार मानले. यावेळी RPIचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना ओहोळ, बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनीलजी ओहोळ, माजी सभापती शिवाजी कांबळे, प्रबुद्ध भारत ग्रुपचे अध्यक्ष बालाजी भाऊ वाघमारे, शाहू फुले आंबेडकर संस्थेचे अध्यक्ष प्रमोददादा गाडे, गणेश नाईक, संजीव शिंदे, कैलास तोडकरी, सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील, बालाजी पाटील, अतुल गाडे, प्रशांत गिड्डे, डॉक्टर संजय लोखंडे, संतोष पाटील, शिवाजी सुर्वे, उमेश पाटील, सुरेश जाडकर, अर्जुन बनसोडे, चांगदेव वरवडे हे उपस्थित होते. तर मिरवणूक यशस्वी करण्यासाठी स्वप्नील ओहोळ, वैभव ओहोळ, विजय गायकवाड, रामभाऊ गायकवाड, विनोद गायकवाड, शहाजी ढावरे, महादेव ओहोळ, विश्वास ताकतोडे, गौतम शिंदे, बाळासाहेब ओहोळ, सुरेश वाघमारे, दत्तानाना ओहोळ, नितीन ओहोळ, अरविंद ओहोळ, पंकज ओहोळ, दिलदार वाघमारे, लखन गाडे, प्रदीप गाडे, मलंग ओहोळ, गणेश ओहोळ, दिनेश ओहोळ, गोविंद सरवदे, लखन लंकेश्वर, भास्कर ओहोळ, सुरेश ओहोळ, सूरज लंकेश्वर, सुजल वाघमारे, अशोक ओहोळ, रवी ओहोळ, शंकर वजाळे, उल्हास खरे, शैलेश ओहोळ, अक्षय ओहोळ, अनिल ओहोळ, मंगेश माने, खंडू माने, अमोल वाघमारे, निखिल निचाळ, रोहित आखाडे, प्रसाद पाटोळे, श्रावण ओहोळ, संतोष ओहोळ, समीर ओहोळ, शुभम गायकवाड, सूरज सरवदे, शैलेश ओहोळ, हर्षद ओहोळ, सागर ओहोळ, धीरज ओहोळ, योगेश ओहोळ, विकी गायकवाड, ओम वाघमारे, सोहम समिंदर, ओम ओहोळ, दीपक ओहोळ, कोलाबा शिंदे, सावता वाघमारे, वेताळा ओहोळ, ओंकार ओहोळ, तेजस मास्तर ओहोळ यांनी परिश्रम घेतले.